दादा, हा जरा पत्ता सांगता का? मला जरा विसरायचा आजार आहे.
विसरायचा आजार आहे तुम्हाला? होय, हे ऍड्रेस का?
कोणता ऍड्रेस?
अरे, इतक्या लवकर विसरला काय तू?
काय विसरलो दादा? सांगा ना, सांगा ना.
अरे बाबा, हे मोबाईल घेऊन आलास तू, मला ऍड्रेस दाखविलास हा, मला म्हणलास हा ऍड्रेस कुठे आहे सांगा.
सॉरी सॉरी दादा, मला जरा आजार आहे विसरायचा. सांगा ना एकदा ऍड्रेस.
सांगतो, ऐक. इथून सरळ गेला की डाव्या साईडला एक ट्रॅक्टरचं गॅरेज आहे, त्याच्या पाठीमागे एक मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बरोबर पाठीमागच्या गल्लीत एक पाण्याची टाकी आहे आणि त्या टाकीच्या बरोबर मागच्या साईडला हा ऍड्रेस आहे. जा, तिथं जा.
मी का म्हणून जाऊ? तू कोण मला सांगणार इकडे जाय तिकडे जाय? आणि माझा मोबाईल का घेतला चोरट्या? इकडे.
ह्याच्या मायाला ह्याची मदत करा तर करा. कोण होत रे हे? ए, माझला काय रे? कुठला रे तू? एक तर तू म्हणला मी विसर भोळा आहे म्हणून तुझी मदत करायला लागलोय मी. तू स्वतः तुझ्या मोबाईल हातात दिला होता आणि तू मला येता येता काय म्हणला? ए चोरट्या, माझा मोबाईल का घेतला? तुला चोर दिसतोय का रे मी?
दादा, कोण आहेत तुम्ही? मी तुम्हाला पहिल्यांदाच पाहतोय.
काय माणूस आहे हो.
दादा, ह्यो ऍड्रेस सांगणार का?
ए, अरे जाय भाऊ, जाय, जाय पळ.
माझ्या काळजाची तार आज छे.